महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे धरणे आंदोलन. महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात आपल्या विविध मागण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये आरोग्य मित्रांना दरमहा 26,000 वेतन देण्यात यावे व किमान वेतन कायद्यानुसार स्पेशल अलावन्स महागाई भत्ता देण्यात यावा. वेतनात दरवर्षी 10% वाढ करण्यात यावी. आरोग्य मित्रांना पेट्रोल अलाउन्स देण्यात यावे. आपणऐवजी फॉर्मल ड्रेस देण्यात यावे. सन 2012पासून डिसेंबर 2021पर्यंतचे अनुभव सर्टिफिकेट देण्यात यावे. आरोग्य मित्रांचे इतर जिल्ह्यात बदलीचे धोरण रद्द करण्यात यावे. आरोग्य मित्र पंडित वैसाने यांना पूर्ववत कामावरून रुद्र करून घेण्यात यावे. तसेच गणेश अशोक शिंदे व्यास पूर्वीप्रमाणे नाशिकमध्ये काम देण्यात यावे. या व अन्य मागण्यासाठी आजचे धरणे आंदोलन करण्यात आले.
18 फेब्रुवारी 2025 महाराष्ट्र राज्य आरोग्य मित्र कर्मचारी संघटना सीटू संलग्नित यांच्यामार्फत डॉक्टर कराड सर यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रातील सर्व आरोग्य मित्र हे आमच्या पगारवाढीच्या मागणीसाठी व इतर ज्या आमच्या मागण्या आहेत त्याच्यासाठी पूर्ण राज्यभर आंदोलन करत आहोत. आम्ही एकत्रित महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत 2012 पासून एक तुटपुंज्या वेतनावर काम करत आहोत. आमची अशी मागणी आहे की आम्हाला किमान वेतन कायद्यानुसार TPA पगार द्यावी आणि सरकारनं सुद्धा आमची जी 2012 पासून आम्ही काम करतोय याची दखल घ्यावी.